सत्तेपायी वडिलांसारख्या शरद पवार यांना सोडून जाणाऱ्या मुश्रीफ यांनी धमकी देऊ नये. आमदार रवींद्र धंगेकर यांनी कोल्हापुरात येऊन दिलाय नामदार मुश्रीफ यांना इशारा. धंगेकर हा घाबरणारा माणूस नाही या शब्दात धंगेकर यांनी मुश्रीफ यांना सुनावले. सगळ्याच विभागात भ्रष्टाचार होत आहे, महसूल असो किंवा गृह खातं हे महाराष्ट्राला लुटायला निघाले आहेत असा घणाघात आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला असून ससून रुग्णालयातील दोन डॉक्टर हसन मुश्रीफांच्या आशीर्वादाने काम करत असल्याचा आरोपही धंगेकरांनी केला होता. माफी मागितली नाही तर धंगेकरांच्या विरोधात बदनामीचा दावा दाखल करणार असल्याचं प्रतिआव्हान मुश्रीफांनी दिलं होतं. मात्र कोल्हापूरमध्ये येऊन धंगेकरांनी सत्तेपायी वडिलांसारख्या शरद पवार यांना सोडून जाणाऱ्या मुश्रीफ यांनी धमकी देऊ नये असं म्हणत मुश्रीफांना डिवचलं आहे. आमदार रवींद्र धंगेकर आज कोल्हापुरात आले होते. त्यांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, ललित पाटील प्रकरणी देखील मी हसन मुश्रीफ यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मी कुणाची माफी मागणारा कार्यकर्ता नाही. धंगेकर हा घाबरणारा माणूस नाही या शब्दात धंगेकर यांनी मुश्रीफ यांना सुनावलं. मी पुणेकर आहे, घाबरणारा नाही. चार तारखेनंतर मी विधानसभेत नसेन तर लोकसभेत असेन असंही धंगेकरांनी ठणकावलं. तानाजी सावंत हा भ्रष्टाचारी माणूस आहे. सगळ्याच विभागात भ्रष्टाचार सुरू आहे. महसूल असो किंवा गृहखातं असो, महाराष्ट्राला लुटायला निघाले आहेत असा घणाघातही आमदार धंगेकर यांनी केला. डॉक्टर अजय तावरे यांनी अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. पुण्याचं रक्त पिऊन मोठं होणाऱ्या तावरेला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करत आहेत, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असे धंगेकर म्हणाले. पुण्यातील पब संस्कृती बंद केली पाहिजे. पब बंद होणार नसतील तर मी कुणाची माफी मागणार नाही असे हसन मुश्रीफ आणि शंभूराज देसाई यांना ठणकावताना जेलमध्ये जाण्याची तयारी देखील धंगेकर यांनी दाखवली. मी गरीब कार्यकर्ता आहे, माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत पैसे मागितले तर माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे मी जेलमध्ये जाईन असंही धंगेकरांनी सांगितलं.